बंधूंनो, आज आपण जळगावमध्ये केळी पाहण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्या नेटसर्फच्या औषधांचा वापर गेले पाच सहा वर्ष झालं पाटील साहेब करत आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं आणि त्यांनी काय कशा पद्धतीने आज केळीला लागवड करून किती दिवस झाले, कोणती व्हरायटी आहे आणि कशा पद्धतीने ह्याचं मा व्यवस्थापन करतात ते आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया.
पा पाच वर्ष झाले.
नमस्कार पाटील साहेब, आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्कार सर. सर, माझं नाव राहुल प्रल्हाद पाटील. मी राहणार हिवरी दिगर, जामनेर तालुका, जिल्हा जळगाव. सर माझी
जळगाव इथला आपला हा किती रोप आहेत सर टोटल?
सर माझी नऊ हजार पाचशे रुपये सर.
नऊ हजार पाचशे सध्याचा हा प्लॉट आहे.
हो, सध्याचा
लागवड करून किती दिवस झाले? आज कितवा दिवस आहे?
लागवड करून पासष्ट ते सहासष्ट दिवस झाले साहेब.
सहासष्ट दिवस आज झालेले आहेत. तर सहासष्ट दिवसाच्या मानानं वाढ वगैरे जरा कसे जरा दाखवू शकताय का? पानं वगैरे कसे आहेत? कारण काल वारं खूप झालं दोन तीन दिवसामध्ये, वादळ होतं.
भरपूर वादळ होत साहेब इकडं.
हा ह्या वाढ किती पानावर राहतं तरी ते साधारणतः? आता एक दोन तीन चार पाच सहा, इथं पान आहे ना, सात आठ नऊ दहा हा अकरा बारा तेरा आणि तेरा पूर्ण पानं निघाल, चौदा पोग्यामध्ये आहे.
हं. हो, चौदा आणि आहे
म्हणजे पासष्ट दिवस आज झालेले आहेत. ह्याला तुम्ही आपले जे नेटसर्फचे बायोफिट औषध आहेत काय काय वापरले तुम्ही ह्याला?
पासष्ट सर. सर, मी याला सुरुवातीला स्टीमरेज आणि रॅपअपचा स्प्रे घेतला रोप आल्यानंतर.
बर, रोपा आल्यानंतरच.
हां, रोप आल्यानंतरच.
बर, हा हा,
हां, रोप आल्यानंतर त्याला स्प्रे घेतला. पुन्हा तिसऱ्या दिवशी त्याला स्टीमरेज आणि बायो नव्याण्णव याच्यामध्ये अ, जागेवरच त्याला ते अळवणी करून घेतली, ट्रे असं डुबवून घेतले सर त्याला मी.
बापरे, म्हणजे स्टीमरिजन बायोनामध्ये बुडवून घेतलं, जर्मिनेशन केलं, जर्मिनेशन केलं, हा
हां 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 बुडवून रोप जर्मिनेशन करून घेतली, रोप बुडवून घेतली. आणि पुन्हा सातव्या दिवशी प्लॉटवर लाग लागवड केली आणि आठव्या दिवशी पुन्हा जर्मिनेटर आणि रॅपअप ह्याची आळवणी केली सर.
लागवड केली, हा हा आळवणी पण केली, म्हणजे लागवड केल्यानंतर आळवणी केली.
हो, आळवणी पण केली.
तिथून स्टीमरिजच्या फवारण्या काय केल्या?
स्टीमरेज, रॅपअप आणि बायोनव्याण्णवच्या चार ते पाच स्प्रे झाले सर.
हा, स्प्रे झाले.
हो, आणि दोन आळवण्या झाल्या सर.
हा, म्हणजे ह्याच्यावर करपा वगैरे कुठं काय जाणवत होतं?
आणि नाही नाही, काहीच काहीच नाही, सध्या तरी काहीच नाही सर.
कुठंच करपा नाही, कुठेही करपा नाही. दोन महिन्याच्या मानानं वाढ कशी वाटते मुलांनी साहेब?
वाढ तर खूप जबरदस्त आहे. म्हणजे दोन महिन्यामध्ये अं, शक्यच नाही की एवढा प्लॉट वाढू शकतो आणि कडक टेम्परेचरमध्ये.
हा, टेम्परेचर किती होतं?
हां, टेम्परेचर आमच्याकडे खूप आहे, चौवेचाळीस चौवेचाळीस प्लस असतं सर नेहमी. प्लस, हो, प्लस असतं.
चौवेचाळीस टेम्परेचर. आज बुंद्याची साईज काय वाटते तरी चव्वेचाळीस चौ पासष्ट दिवसा मानानं?
तरी बऱ्यापैकी वाटते सर, बारा ते चौदा इंचपर्यंत वाटते
हा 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 धरा बरं. हा तसं, हा म्हणजे साधारणतः दोन्ही बाजूनी पकडलं तर हा हा म्हणजे जवळपास बुंदीची साईज पासष्ट दिवसा मानानं चांगली आहे आणि वाढ पण छान.
येत असेल. हो हो, तरी ॲव्हरेज झाड आहे सर. हे चांगलं झाड बघा तुम्ही,
हा, आता हे जाण हा हे हा हे चांगलं झाड जर बघितलं तर हे असं आहे.
हे पाठीमागचं झाड चांगलं चांगलं
हा, त्याचे म्हणजे साधारण बारा इंचापर्यंत असा घेरा आहे, बारा इंच जर घेरा आहे म्हणजे आता हे जर बघितलं अजून म्हणजे अशी काही चांगली पण झाडं आहेत आणि सर्रास प्लॉट जर बघितलं तर खूप छान पद्धतीनं व्हायरस कुठं दिसत नाही आता, व्हायरस नाही.
घेर आहे सर. हे बघ पाठीमागे बघा, हे सर्व नाही नाही, व्हायरस नाही
तर रासायनिक खतं जास्त वापरता का जैविककडे जास्त भर आहे तुमचा?
सर. मी आता आता तरी सत्तर टक्के, आता दोन महिन्यापर्यंत जैविक वापरले, रासायनिक फक्त एक ड्रिचिंग झालेली आहे.
हा, एक ड्रिचिंग झाली आतापर्यंत
हां, दोन ड्रिचिंग आपल्या जैविकच्या झाल्या सर, बायोफिटच्या.
बायोफिटचं झालेलं आहे.
हो सर.
म्हणजे तुम्ही रासायनिक फार कमी केलेलं आहे आणि जैविक खताकडे तुम्ही वळलेलं आहे.
हो, कमी केल्या, वळले सर.
इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल
सर, माझा तर हेच मोलाचा सल्ला असेल की त्यांनी बायोफिटकडे, जैविक अ, शेतीकडे वळायला पाहिजे.
शेतीकडे? हा हा जर आता रासायनिक खतामुळे जमीन खराब होते, पाणी खराब होतं, माणसाला सुद्धा धोका आहे त्याचा भविष्यामध्ये.
खूप चांगले रिझल्ट आहे आणि उत्तम रिझल्ट. हो सर, बघा ना सर, रान किती भुसभुशीत आहे.
आता जमीन जमीन जर शेतकरी बंधून बघितलं, हे बघा इकडे बघा शेतकरी बंधून, सहज सहज हे बघा, सहज रान एकदम भुसभुशीत आहे.
रान एकदम भुसभुशीत आहे.
अशा पद्धतीचं अं, हे आहे. ह्याला तुम्ही अजून झिंक आणि हे वापरलेलं नाही, व्यायाम हा, नवीन वापरलेलं आलेलं
नाही तर बाकीचं काहीच वापरलं नाही सर.
फक्त
हम्म.
नाही आहे.
स्टेमरीचा वापर झाला.
फक्त स्टिमरीजचा वापर, रॅपअप, बायोनव्याण्णव इतर औषधांचा वापर केलेला आहे.
हां हां तर व्यायाम.
तुम्ही समाधानी आहात का?
हो सर, खूप समाधानी आहे मी.
अं, धन्यवाद साहेब पाटील साहेब.
धन्यवाद.